नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये अल्पसंख्येने उमेदवार दिसण्याची शक्यता. तीन दिवसात केवळ चार उमेदवारी अर्ज. कागदपत्रे जमा करताना उमेदवारांची दमछाक. आर्थिक बाजू कमकुवत असल्याने अनेक इच्छुकांनी फिरवली पाठ. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या दहा नोव्हेंबरपासून ते बारा नोव्हेंबरपर्यंत केवळ चार उमेदवारी अर्ज दाखल झाल्याने या वर्षीच्या नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये उमेदवारांच्या संख्येत प्रचंड घर घट होणार असल्याचे कळते. शहरातील दोन राजकीय पक्षाकडे अध्यक्षासह सदस्यपदांचे सर्व उमेदवार तयार आहेत, परंतु इतर पक्षाला उमेदवार मिळत नाही. त्यामुळे पंचरंगी बहुरंगी होणारे सामने क्वचितच एखाद्या प्रभागामध्ये दिसतील. उमेदवारी अर्ज भरण्या अगोदर कागदपत्रे जमा करताना होणारी दमछाक, एक अर्ज ऑनलाईन भरताना लागणारे दोन दोन तास, तसेच आर्थिक परिस्थिती कमकुवत असल्याचे कारण अशा बाबी समोर येत असल्याने अनेक इच्छुक उमेदवारांनी पाठ फिरवल्याचे निदर्शनास येत आहे. दिग्रसच्या एकाही राजकीय पक्षाने आपल्या उमेदवारांचे तेरा नोव्हेंबरपर्यंत अर्ज दाखल केले नाही. उमेदवारी अर्ज भरण्याला केवळ तीन दिवस शिल्लक असल्याने पंधरा व सतरा नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरिता प्रचंड गर्दी होऊ शकते. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.